नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, 7वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर या संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि एक महत्त्वाची अपडेट महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, 7वा जो काही हप्ता आहे तर तो 26 जानेवारीला आपल्याला मिळणार आहे. परंतु त्यासाठी नेमक्या कोणत्या महिला आहेत की त्याच या हप्त्यासाठी पात्र ठरणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळणार आहे की आपण या हप्त्यासाठी पात्र आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर कृपया ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत हे पैसे मिळालेले नसेल तर त्यांनी कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा की आमच्या खात्यावर या योजनेचे एवढ्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहे किंवा अजून किती बाकी आहे, तर ते सुद्धा या ठिकाणी कॉमेंट्स करा. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना 6वा हप्ता मिळालेला असेल त्यांनी सुद्धा कॉमेंट करून सांगा नेमकं की आपल्या खात्यावर 6वा हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही. कारण आता आपण बातमी बघणार आहोत की 7व्या हप्त्याची, आणि हा 7वा हप्ता आपल्याला 26 जानेवारीपर्यंत मिळणार आहे. परंतु हा 7वा हप्ता नेमका कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे तर याची माहिती आपण समोर बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि महिला व बाल विकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी आजच स्पष्ट केलेले आहे की आम्ही 7वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर 26 जानेवारीपर्यंत टाकणार आहोत. त्यामुळे आपल्यासाठी ही बातमी अतिशय आनंदाची आहे. परंतु हा 7वा हप्ता आपल्याला मिळण्यासाठी आपण पात्र आहे किंवा नाही तर ते पाहणं अतिशय गरजेचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, याच्या अगोदर आपल्याला माहित आहे की फॉर्मची स्क्रुटनी प्रत्येक जिल्हा स्तरावर सुरू झालेली आहे आणि यामध्ये जवळपास 60 लाख महिला भगिनी अपात्र ठरलेल्या आहेत. त्यामुळे होऊ शकते की 7वा हप्ता आपल्या खात्यावर जमा होईल किंवा नाही, तर ती एक मोठी अडचण आपल्या समोर उभी ठाकलेली आहे. तर त्यामुळे आता बघूया आपण नेमका 7वा हप्ता आपल्या खात्यावर जमा होण्यासाठी आपल्याकडे नेमक्या ह्या गोष्टी आहे किंवा नाही, किंवा या पात्रतेत आपण बसता किंवा नाही. तर या पात्रतेत जर आपण बसत असाल तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे, अन्यथा आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही. आता नेमकं काय झालेलं आहे की अनेक लाडक्या बहिणींनी अगदी जुलै आणि ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलेले आहे, परंतु तरी त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही. तर याच्या पाठीमागे एक मोठं कारण आपल्याला दिसून येईल की या लाडक्या बहिणींचे फॉर्म जरी भरले असेल, त्यांचे फॉर्म मंजूर पण झालेले आहे, परंतु ज्यावेळेस त्यांच्या फॉर्मची स्क्रुटिनी करण्यात आली तर त्यावेळेस असं दिसून आलं की अनेक लाडक्या बहिणींनी योजनेच्या ज्या काही अटी आहे, पात्रता आहे, तर त्या डावलून हा फॉर्म भरलेला होता आणि त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला होता.
त्यामुळे त्यांचे फॉर्म बाद झालेले आहे आणि त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. आता त्यापैकी तुम्ही जर असाल त्यामध्ये तर होऊ शकते तुमच्या खात्यावर पण या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार नाही आणि हा 7वा हप्ता जो काही 26 जानेवारीपर्यंत वितरित होणार आहे तर तो सुद्धा जमा होईल किंवा नाही ही सुद्धा एक अडचण आहे. तर लाडक्या बहिणींनो, नेमकं कोणत्या महिला भगिनी ह्या 7व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे की ज्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अटी पूर्ण केलेल्या आहे तर त्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा 7वा हप्ता जमा होणार आहे. परंतु ज्या लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांनी या योजनेच्या ज्या काही अटी आहे, पात्रता आहे, त्यांना डावललेलं आहे. म्हणजे की या योजनेअंतर्गत सांगण्यात आलेलं होतं की ज्या लाडक्या बहिणींचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपये असेल किंवा घरातील पुरुषांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. परंतु अनेक अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांनी या अटीला डावलून फॉर्म भरलेला होता आणि योजनेचा लाभ घेतलेला होता, तर त्या लाडक्या बहिणींना आता 7वा हप्ता मिळणार नाही. बरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या घरी जर चार चाकी वाहन असेल तर त्या लाडक्या बहिणींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या घरची कोणती व्यक्ती गव्हर्नमेंट सर्वंट असेल किंवा इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या लाडक्या बहिणींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही, अर्थात 7वा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे जवळपास 60 लाख महिला या योजनेपासून आता वंचित राहणार आहे, बाद होणार आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यावर 7वा हप्ता जमा होऊ शकणार नाही. तर अशा प्रकारची अट महाराष्ट्र शासनाने घातल्यामुळे लाखो लाडक्या बहिणींचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर 7वा हप्ता जमा होणार नाही. परंतु ज्या लाडक्या बहिणीने प्रामाणिकपणे फॉर्म भरलेला होता, सर्व अटींची पूर्तता केलेली होती आणि ज्या अटी सांगितलेल्या होत्या त्या अटीमध्ये त्या बसत होत्या, तर त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर 26 जानेवारीपर्यंत 7वा हप्ता जमा होणार आहे. म्हणजे एकंदरीत त्या लाडक्या बहिणींना 10,500 रुपये रक्कम मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची बातमी आलेली होती. तर लाडक्या बहिणींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.